मंडळी, श्रावण महिना म्हणजे सणांचा खजिना. तसं या महिन्यात अनेक सण येतात, पण त्यापैकी सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. घरी वर्षभर कितीही भांडाभांड भांडले तरी रक्षाबंधनाला मात्र भाऊ बहिणीचं एकमेकांवरचं प्रेम सबंध जगाला दिसतं. भावाने एका राखीच्या बदल्यात आयुष्यभर बहिणीच्या सुखदुःखात तिच्या पाठी राहण्याचं वचन देण्याचा हा सण. एकूणच काय तर रक्षाबंधन हा फक्त सण नसून भावा बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक आहे. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का रक्षाबंधन हा सण कधीपासून साजरा केला जाऊ लागला किंवा रक्षाबंधनाच्या सणाला भावा बहिणीच्या मनगटावर राखीच का बांधली जाते? काय आहे रक्षाबंधनाच्या सणामागची आख्यायिका, थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, सणाबद्दलची सगळ्यात पहिली आख्यायिका आहे सतयुगातली. त्या आख्यायिकेनुसार सतयुगात दैत्य राजा बळीनं मोठा यज्ञ केला होता. राजा बळी खूप दानशूर होता, म्हणून त्याची परीक्षा घेण्यासाठी यज्ञ समाप्तीवेळी एकदा स्वतः भगवान विष्णू बटूक ब्राह्मणाचं रूप धारण करत त्याच्याकडे भिक्षा मागण्यास गेले. तेव्हा राजा बलीला त्याच्या दानशूरतेचा प्रचंड अहंकार होता. त्याला वाटलं की हा बटूक ब्राह्मण मागून मागून काय मागेल, आपल्याकडं सगळं आहे. दरम्यान श्री विष्णू रूपात असलेल्या बटूक ब्राह्मणानेही त्याच्याकडे फक्त तीन पावलं जमीन मागितली. राजा बली बटूकच्या त्या मागणीवर फक्त हसला आणि त्यानं त्या बटूक ब्राह्मणाला होकार दिला. मग तेव्हा बटूकच्या वेशात असणाऱ्या भगवान विष्णूंनी पहिल्या पावलात अखंड पृथ्वी काबीज केली, दुसऱ्या पावलात सबंध आकाश. तेव्हा राजा बलीला कळून चुकलं की हा कोणी साधा सुद्धा ब्राह्मण नसून आपली परीक्षा घ्यायला आलेले परमपिता खुद्द भगवान विष्णू आहेत. तेव्हा त्यानं त्या बटूक ब्राह्मणाला तिसरं पाऊल त्याच्या मस्तकावर ठेवायला लावलं. साहजिकच त्याच्या त्या कृतीनं श्री विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी राजा बलीला पाताळ साम्राज्य देऊन टाकलं आणि एक वरदानही मागायला सांगितलं. त्यावर चतुर बलीने खुद्द विष्णूंना पाताळ लोकात द्वारपाल बनून राहण्याचा वर मागितला. भगवान विष्णू शब्दाशी अटल असल्यानं त्यांना त्याचा वर मान्य करावा लागला. पुढे ते त्याच्यासोबत पाताळ साम्राज्यात जाण्यास तयार झाले. इकडं माता लक्ष्मी विष्णूंची वाट बघत होती, पण बराच काळ उलटला तरी ते काही वैकुंठाला परतले नाहीत. बघून माता लक्ष्मी स्वतः त्यांना शोधण्यासाठी निघाली. तेव्हा त्यांना श्री विष्णू पाताळात एका द्वारपालाच्या रूपात असल्याचं समजलं. सगळी गोष्ट लक्षात आल्यावर माता लक्ष्मीने राजा बलीकडून आपल्या पतीला परत मिळवण्यासाठी गरीब ब्राह्मणीचा वेश घेतला आणि श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तिनं बलीला रक्षासूत्र बांधलं. प्रसन्न होऊन राजा बलीने तेव्हा तिला काहीतरी मागण्यास सांगितलं. तेव्हा माता लक्ष्मीने श्री विष्णूंना परत वैकुंठात पाठवण्याचा आग्रह केला. बलीसुद्धा शब्दाचा पक्का होता. त्यानं माता लक्ष्मी देवीची मागणी मान्य केली आणि श्री विष्णू द्वारपालाच्या वचनातून मुक्त झाले. तेव्हापासून बहिणीने भावाला रक्षासूत्र बांधायची आणि भावाने त्या बदल्यात बहिणीला काहीतरी द्यायची प्रथा पडली असं म्हटलं जातं. त्यानंतर सतयुगातीलच दुसरी आख्यायिका अशी की देवराज इंद्र आणि दानव राजा बलीमध्ये भयंकर युद्ध सुरू होतं.
त्यात देवांची शक्ती हळूहळू कमी पडत होती आणि शेवटी बारा वर्ष चाललेल्या या युद्धात देवराज इंद्र यांच्या सैन्याला पराभव पत्करावा लागला. पराभूत झाल्यामुळं इंद्राला स्वर्ग सोडावा लागला आणि तो सैन्यासहित लपून राहिला होता. त्यावेळी तिन्ही लोकांवर बलीनं राज्य प्रस्थापित केलं. दरम्यान तिन्ही लोकांचा राजा होताच बलीनं यज्ञकर्म बंद केलं आणि देवांची पूजा करण्यावर बंदी आणली. त्यामुळे इंद्रदेवाची शक्ती कमी होऊ लागली होती. त्यावेळी त्याची पत्नी सुचीला इंद्राची ती स्थिती बघवली नाही आणि म्हणून तिनं देवांचे गुरु बृहस्पतींना मदतीसाठी विनंती केली. तेव्हा बृहस्पतींनी सुचीला रक्षाविधान करण्याचा सल्ला दिला. मग त्यानुसार श्रावण पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मंत्रोच्चारानं रक्षाविधान करण्यात आलं आणि श्रावण पौर्णिमेच्या दिवशीच सुचीने विप्रांकडून स्वस्तिक पठण करून रक्षासूत्राचा धागा इंद्राच्या उजव्या हाताच्या मनगटावर बांधला. तसंच इंद्राच्या सुरक्षेसाठी आणि युद्धातील विजयासाठी प्रार्थना केली आणि इंद्राला पुन्हा एकदा युद्धभूमीवर पाठवलं. त्यानंतर देवसुराच्या युद्धात रक्षाबंधनाच्या विधीच्या प्रभावामुळे राक्षस पळून गेले आणि देवांचा विजय झाला. ते सुखरूप परतले. म्हणजेच इंद्रपत्नी सुचीने सगळ्यात आधी तिच्या पतीच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच संरक्षणाचा धागा बांधला होता. म्हणून तेव्हापासून रक्षाबंधनाची परंपरा सुरू झाली असं म्हटलं जातं. आता या झाल्या सतयुगातल्या गोष्टी. पण रक्षाबंधनाची सर्वात प्रसिद्ध आख्यायिका आहे द्वापार युगातली, म्हणजेच महाभारताच्या काळातली. तर प्रसिद्ध आख्यायिकेनुसार त्याचं झालं असं, पांडवांचा मोठा भाऊ युधिष्ठिर राजसूय यज्ञ करत होता. तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांच्यासहित कौरवांना देखील आमंत्रण देण्यात आलं होतं. अगदी शिशुपाल राजाला सुद्धा बोलावणं धाडलं होतं. शिशुपालाला भगवान श्रीकृष्ण आवडत नव्हते, त्यामुळे संधी मिळेल तेव्हा तो श्रीकृष्णाचा अपमान करायचा. पण श्रीकृष्ण त्याला त्याबद्दल काही बोलायचं नाही, कारण शिशुपालाची आई ही भगवान श्रीकृष्णाची मावशी होती आणि त्यांनी मावशीला वरदान दिलं होतं की मी शिशुपालाच्या शंभर चुका माफ करेल, पण ज्या क्षणी तो त्याची पुढची चूक करेल त्या दिवशी तो माझ्या हातून मारला जाईल. त्या वरदानामुळे श्रीकृष्णांनी शिशुपालाच्या अपमानास्पद शब्दांना कधीच प्रतिसाद दिला नव्हता. श्रीकृष्ण गप्प बसून फक्त त्याच्या चुका मोजत होते. दरम्यान शिशुपालाच्या शंभर चुका पूर्ण होताच श्रीकृष्णांनी त्यांना एक शेवटची संधी दिली आणि म्हणाले, आता एकही चूक करू नकोस, तू शंभर चुका केल्या आहेत. पण शिशुपाल गर्विष्ठ होता. श्रीकृष्णांनी इशारा देऊनही तो थांबला नाही आणि त्याने पुन्हा एकदा श्रीकृष्णाचा अपमान केला. तेव्हा श्रीकृष्णाने ताबडतोब त्यांच्या सुदर्शन चक्राने शिशुपालाचा शिरच्छेद केला आणि ते सुदर्शन चक्र पुन्हा श्रीकृष्णाच्या बोटात येऊन विसावलं. पण त्यावेळी सुदर्शन चक्रामुळे श्रीकृष्णाच्या बोटाला दुखापत झाली आणि त्यातून रक्त वाहू लागलं. ते जेव्हा द्रौपदीनं बघितलं तेव्हा तिनं कुठलीही पर्वा न करता तिचा भरजरी शालू फाडला त्याची चिंधी फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला गुंडाळली. तेव्हा तिच्या त्या कृतीवर प्रसन्न होऊन श्रीकृष्णाने तिला असं वचन दिलं की या चिंदीच्या प्रत्येक धाग्याचं ऋण मी परत करीन. पुढे जेव्हा भर दरबारात द्रौपदीचं वस्त्रहरण झालं तेव्हा श्रीकृष्ण त्यांच्या शब्दाला जागले. द्रौपदीच्या वस्त्रहरणावेळी कुरुवंशातले तमाम दिग्गज राजे राजकुमार मूक गिळून गप्प बसले होते. तेव्हा श्रीकृष्णांनीच माया दाखवून द्रौपदीची लाज राखली. त्या घटनेची आठवण म्हणून आजही बहीण भावाला राखी बांधते असं म्हटलं जातं. तर या सगळ्या होत्या देवतांच्या युगातील आख्यायिका. पण मंडळी, अगदी अलीकडची ऐतिहासिक काळातली आख्यायिका काही ठिकाणी सांगितली जाते. म्हणजे त्याचं झालं असं की एकदा राजपूत राजे आणि मुस्लिम सत्ताधीश यांच्यात संघर्ष चालू होता. राणी कर्णावती ही चित्तोडच्या राजाची विधवा होती. तेव्हा बहादूर शहाने मेवाडवर हल्ला केल्याची बातमी कर्णावती राणीला मिळाली आणि ती घाबरली. कर्णावती बहादूर शहाशी लढू शकली नाही, त्यामुळे तिनं तिच्या लोकांची सुरक्षा करा असा संदेश पाठवून हुमायूनकडे राखी पाठवली. तेव्हा मग हुमायूनने राखीचा मान राखून मेवाड गाठलं आणि बहादूर शहाविरुद्ध युद्ध केलं. त्यावेळी हुमायून बंगालवर हल्ला करण्याच्या तयारीत होता, पण राणी कर्णावतीने पाठवलेल्या राखीचा मान राखून त्यानं त्याचा मोर्चा मेवाडच्या दिशेने वळवला होता असं सांगितलं जातं. आता ही फक्त आख्यायिका आहे की याबद्दल काही ठोस पुरावे आहेत याची माहिती उपलब्ध नाही. पण तेव्हापासूनच त्या भागात बहीण भावाला राखी बांधू लागली असं तिथले स्थानिक लोक सांगतात. मंडळी, या व्यतिरिक्त तुमच्या ऐकण्यात रक्षाबंधनाची अजून कोणती गोष्ट आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजून असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.